जयंतीने कोणता नाभिक समाजाचे दोन टक्के लोक श्रीमंत झाले असत, दोन टक्के. अजून आठ कोणता असत, मेहनत करणारा समाज कोणता असत. सकाळी आठ वाजेपासून तर रात्री दोन वाजेपर्यंत मध्यंतरी सुट्टी असते.
संघटनेची मातब्बर आहे की प्रत्येक गावात, प्रत्येक चौकामध्ये माझ्या संघटनेचं कार्यालय, एवढी माता आहे, अनेक ठिकाणी स्मशानभूमी झाले आणि त्याच्यामध्ये सर्वात वरचा नंबर सिल्लोड सोयगावच्या या लोकनेत्याचा लागतो. म्हणजे सर्वाधिक निधी सिल्लोड सोयगाव मतदारसंघामध्ये अब्दुल सत्तार साहेबांनी फक्त न्हावी समाजाच्या प्रत्येक मागणीला.
तुम्ही तिकडचे जाऊ नये, तिकडचे जाऊ नये, इकडचे तिकडचे जाऊ नका, समोर जाऊ.
मागून घे रे, मागून घे रे. रामदास पुरे घे मागे. सर मागे रे. घे रे, घे रे.
हे वारकरी संप्रदायातून त्यांनी संत असून त्यांच्या अभंगातून समाजाला अनेक दिशा देण्याचं काम केलेलं आहे. काही संत छोट्या समाजाचे असतात, पण काम फार मोठ्या प्रमाणावर समाज बदल घडवण्यासाठी त्यांनी जे जीवाचा रान केला आणि तुम्हाला मला जे वैचारिक शब्दामध्ये अतिशय उच्च विचारसरणी आणि पंढरीनाथ निष्ठा असणारे हरिभक्त संत सेना महाराजांची आज जयंती आहे. या संत सेना महाराजांचा जीवन चारित्र्य अनेक पुस्तकामध्ये उपलब्ध आहे. खरं म्हणजे त्याचा तुम्ही वाचलं तर तुम्हाला संत सेना महाराजांचा काय आहे, त्यांचे काय शब्द आहे, काय सोन्यासारखे चंदनासारखे ते खचलेले आहे, त्यांनी तुमच्यासाठी काय केलेलं आहे, काय लिहून ठेवलेलं आहे, याचं वाचन करणं फार जरूर आहे. आणि आपण वाचनच केलं नाही तर मग तुम्हाला समजणार नाही, मला संत सेना महाराज समजणार नाही. आणि या राष्ट्रीय संतांचा जो सुनेरी अक्षरामध्ये पुस्तकामध्ये किंवा त्यांच्या ग्रंथालयाच्या माध्यमातून जे जे महाराष्ट्र शासन असेल किंवा अनेक विचारवंत, अनेक संशोधनकार ज्यांनी ज्यांनी पुस्तकं लिहिले ते लेखक यांचे शब्द आपण ठेवावे, हीच तुम्हाला आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्ताने मी खास बाब म्हणून.
आम्ही आमच्या घरात दोन दोन चार चार पिशव्या मागून घेतल्या असत्या त्यांच्याकडनं. समाजाची गरज नाही, पण समाजाला संघटित ठेवण्यासाठी जशी संघटना महत्वाची असते तर त्या संघटनेचं नेतृत्व सुद्धा त्या पद्धतीने महत्वाचं असतं. हे प्रत्येक नागरिक समाजाला लक्षात ठेवायला पाहिजे. मित्रांनो, समाजाचं जे ब्रीदवाक्य आहे आपल्या महाराष्ट्र नाभिक महामंडळाचं, सिल्लोड शहरातली स्मशानभूमी पूर्ण करून दिली. संत सेना महाराज मंदिरावरचा डोम शहरातला तो सुद्धा कंप्लीट करून दिला. साहेबांनी भराडीच्या मंदिरासाठी सभागृह मागितलं, साहेबांनी एका शब्दात.